नमस्कार, गुड मॉर्निंग. मी डॉक्टर आशिष भालेराव.
मी डॉक्टर पूजा फिरके.
आम्हाला अतिशय कळवण्यात आनंद होतोय की मार्च महिन्यासाठी आम्ही बदलापूरवासियांसाठी अतिशय स्पेशल ऑफर आणलेली आहे.
जी ऑफर आहे, 25,000त जे इम्प्लांट होतं ते आपण 9,999ला देत आहोत, 9999.
आणि सर्वात मुख्य म्हणजे 9,999 मध्ये आम्ही कुठलेही हिडन चार्जेस किंवा एक्स्ट्रा चार्जेस घेत नाहीये. या चार्जेसमध्ये इम्प्लांट आणि त्याच्यावर जो लागणारा दात, म्हणजे ज्याला आपण कॅप किंवा क्राऊन म्हणतो, हे सुद्धा इन्क्लुडेड आहे.
ही ऑफर 1 मार्च ते 31 मार्च पर्यंत राहील.
तर ज्याला कोणाला या संधीचा लाभ घ्यायचा आहे तर स्क्रीनवर जो पत्ता दिलेला आहे व टेलिफोन नंबर दिलेला आहे त्यावर आपण संपर्क साधू शकता.
मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते बदलापूर शहरात नव्याने उभारण्यात येणाऱ्या जलकुंभाच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. बदलापूरच्या कात्रप, शिरगाव क्रीडा संकुल आणि मांजर्लीतील आमराई जलकुंभ उभारण्यात येणार आहे. शिरगाव परिसरात भाजप शहर उपाध्यक्ष दिनेश भोसले आणि रुपाली भोसले यांच्या माध्यमातून पाणी समस्या सोडवण्यासाठी अनेक दिवसांपासून पाठपुरावा सुरू होता. याबाबत त्यांनी आमदार किसन कथोरे यांच्याकडे पत्रव्यवहार देखील केला होता. अखेर आमदार किसन कथोरे यांच्या हस्ते शिरगाव परिसरात जलकुंभाचं भूमिपूजन करण्यात आलं. आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, उद्योजक विजय पनवेलकर, राहुल पनवेलकर, उद्योजक अवी पातकर, माजी नगरसेवक किरण भोईर यांच्या उपस्थितीत हा भूमिपूजन सोहळा पार पडला. येत्या 6 महिन्यात या जलकुंभाची उभारणी पूर्ण होणार असून शिरगाव परिसराला मुबलक पाणी मिळणार आहे. दिनेश भोसले आणि रुपाली भोसले यांच्या पाठपुराव्याला यश आल्यानं परिसरातील नागरिक समाधान व्यक्त करतायत.
बदलापूरमध्ये पाणी उचलायला आम्हाला साधन होतं, पण स्टोरेजला साधन नव्हतं आणि लोकसंख्या खूप वाढल्यामुळं स्टोरेज नसल्यामुळं नागरिकांना कसरत करायला लागत होती पाणी देताना MGPला. त्याच अनुषंगाने नवीन योजना मंजूर व्हायला अवधी लागला होता आणि म्हणून प्रायोरिटीने आम्ही तातडीने आम्हाला काहीतरी दिलासा द्यावा, नागरिकांना मदत व्हावी म्हणून आज 4 जलकुंभांचं भूमिपूजन आजच्याच केलं. नुसतं भूमिपूजन केलं नाही, त्याच्या निविदा पूर्ण झाल्यात, वर्कआउट्स झाल्यात आणि ताबडतोब आजपासून ती कामं चालू होतील. अशा प्रकारचं जवळजवळ 80 लाखापर्यंत पाणी लोकांना त्यात उपलब्ध होऊन जाईल. आता इथेही सुद्धा तुम्हाला 21,000 लिटरची तुम्हाला ही मिळालेली आहे, 21 लाख लिटरची. तसे 80 81 म्हणजे जवळजवळ 7-8 लाख लिटर पाणी बदलापूरला वाढीव उत्पन्न होईल आणि मोठा दिलासा त्यामध्ये मिळेल. चांगल्या प्रकारच्या प्रतीची कामं व्हावीत हाच त्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आहे. नवीन योजनासुद्धा 260 कोटीची मार्गी लागलेली आहे, पण तिला अवधी लागेल म्हणून आपण ह्या आज 4 जलकुंभांचं भूमिपूजन करून बदलापूरला दिलासा दिला आहे. येत्या 4 महिन्याच्या आत या सगळे चारही जलकुंभ पूर्ण होतील आणि बदलापूरला दिलासा मिळेल.